सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
आज मला सर्वात एक समाधानाची बाब अशी झालेली आहे की संतोष देशमुख हत्येच्या प्रकरणात ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती शासनाने केलेली आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम बद्दल अनेक राजकीय लोक आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. साहजिकच सुषमा अंधारे ह्या उबाठा शिवसेनेच्या नेत्या असल्यामुळं त्या शंका घेणं साहजिक आहे. आणि उज्ज्वल निकम साहेबांनी सांगून टाकलेले की ह्याकडे मी दुर्लक्ष करत असतो, हे त्यांचा धर्मच आहे, तो त्यांचं कामच आहे विरोधक म्हणून काम करणे. अंजलीताई दमानी यांनी सर्वप्रथम काही शंका घेतल्या होत्या उज्ज्वल निकम बद्दल की उज्ज्वल निकम कितपत न्याय देऊ शकतील. आणि आता या सर्व आरोपांच्या फैरीमध्ये या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखच्या हत्येमध्ये एक ट्विस्ट आलेला आहे आणि ते म्हणजे उज्ज्वल निकम. आणि एक माझं असं वैयक्तिक असं मत आहे की मित्रांनो, उज्ज्वल निकमांची खऱ्या अर्थानं सत्वपरीक्षा आहे. खऱ्या अर्थानं ही सत्वपरीक्षा आहे देवेंद्र फडणवीसांची. कारण उज्ज्वल निकम इतक्या दिवस ही केस घेण्यास फार काही उत्सुक नव्हते, कारण उज्ज्वल निकमांचे चिरंजीव अनिकेत उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट अनिकेत उज्ज्वल निकम हे धनंजय मुंडेंचे एका केसमध्ये वकील आहेत आणि विरोधकांना एक बोलण्याची संधी अशी मिळालेली आहे, ट्रोल करण्याची संधी अशी मिळालेली आहे की जर उज्ज्वल निकम भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार असू शकतात, जर उज्ज्वल निकम सर्वात महत्वाचं म्हणजे ते भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्यांच्या यादीत आहेत. दुसरी गोष्ट, उज्ज्वल निकम आणि भारतीय जनता पार्टी यांचं एक नातं आहे. जरी ते यापूर्वी ती केस लढत होते, पण त्यांच्यावर, उज्ज्वल निकमावर पक्षाचा ब्रँड नव्हता मित्रांनो. एक पक्षाचा ब्रँड उज्ज्वल निकमावर आत्ता ह्या लोकसभेपासून लागलेला आहे की ते भाजपचे आहेत. मग सरकार भाजपच आहे, महायुतीच आहे. ज्याचा हत्या झाली तो संतोष देशमुख भाजपचा आहे. भाजपच्याच बालेकिल्ल्यात ते झालेले आहे. लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांचा तो बूथ प्रमुख आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना भारतीय जनता पार्टी का लाठी भी मेरी, सांप भी मेरा, मारने वाला भी मैं हूं, ही अशी काही तऱ्हा निर्माण झाली का? याबद्दल हे विरोधक लोक शंका घेत आहेत का? अशी शंका या महाराष्ट्राच्या जवळपास 14 करोड जनतेच्या मनामध्ये आली की उज्ज्वल निकम कितपत न्याय देऊ शकतो. आणि उज्ज्वल निकमांनी ही खंत देवेंद्र फडणवीसांजवळ बोलून दाखवली. देवेंद्र फडणवीसांना त्यांनी सांगितलं की हे बाबा, हे लोक मला ट्रोल करणार, कारण मी उमेदवार राहिलेला आहे. त्यांचा मुलगा अनिकेत उज्ज्वल निकम हे धनंजय मुंडेंचे वकील आहेत आणि धनंजय मुंडेवर ज्यावेळेस काही केसेस लागल्या होत्या, त्या केसमध्ये त्यांनी त्यांची बाजू लावून धरलेली आहे. मग आता सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये प्रश्न पडतो की उज्ज्वल निकमावर असा दबाव येऊ शकेल का की धनंजय मुंडेंना आपल्याला अलगद बाजूला काढायचं, धनंजय मुंडेंना आपल्याला निर्दोषत्व सिद्ध करायचंय, वाल्मिक कराडांना निर्दोषत्व सिद्ध करायचंय? कारण अजून 302 खाली वाल्मिक कराड <clears throat> यांच्यावर हे कितपत लागू झाले का नाही माहित नाही, पण वाल्मिक कराड या केसमध्ये इन्व्हॉल्व आहेत अशी शंका <clears throat> Suresh धसांनी घेतलेली आहे, अशी शंका बजरंग सोनवणेंनी घेतली आहे, अशी शंका सुप्रियाताई सुळेंनी घेतलेली आहे, अशी शंका जितेंद्र आव्हाडांनी घेतलेली आहे, अशी शंका सुषमा अंधारेंनी घेतली आहे, अशी शंका दमानी यांनी घेतली आहे. महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना ही शंका आहे की कदाचित आका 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 म्हणणारा जो कोण आहे तर तो आका म्हणजे वाल्मिक कराड आहे. बरं, धनंजय मुंडेंचं अजून कोणत्याही ह्या प्रकरणामध्ये स्पष्ट असं नाव समोर आलेलं नाहीये की धनंजय मुंडे या हत्येच्या प्रकरणामध्ये कुठेतरी दोषी आहेत, त्यांचं नाव कुठल्या आरोपीने घेतलंय किंवा ते कुठेतरी सापडले. आता प्रश्न असा निर्माण झाला की आपला कृष्णा आंधळेचा अजून शोध लागत नाहीये.
यांचे CDR तपासायला अजून CDR open होत नाहीत. म्हणजे अजून कितपत याच्यात न्याय मिळेल? आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी जो अन्नत्याग आंदोलन केलं, त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये जी काही 8 मागण्यांची यादी होती, त्या 8 मागण्यापैकी एक मागणी होती ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करा. हे सरकारनं एका क्षणात मंजूर केलं, कारण ते अगोदर ठरलेलं होतं. सुरेश धसांनी त्याच दिवशी आता फक्त सही होणं बाकी आहे, आज सही होऊन जाईल त्याच्यावर. म्हणजे हे पक्क होतं की उज्ज्वल निकमांची एंट्री करायची आहे. पण उज्ज्वल निकमाबद्दल ज्या काही शंका हे लोक घेत आहेत, उज्ज्वल निकमांनी स्पष्ट सांगितलं की वकिली हा माझा धर्म आणि ज्या मी संतोष देशमुखाच्या हत्येच्या प्रकरणामध्ये आरोपींना सजा देणार. आणि महाराष्ट्राच्या जनतेनं कुठेतरी थोडासा श्वास मोकळा केला की आता कुठेतरी न्याय मिळेल. पण ही परीक्षा सगळ्यात जास्त जर कोणाची सत्व परीक्षा असेल तर ही भाजपची, ही देवेंद्र फडणवीसांची, महायुतीच्या सरकारची आणि उज्ज्वल निकमांची. आणि जर यामध्ये वाल्मिक कराडांना जामीन मिळाला, जर यामध्ये आरोपी निर्दोष सुटले, तर नक्कीच विरोधक म्हणणार की आम्हाला माहीत होतं की उज्ज्वल निकमांची एंट्री झाल्याबरोबर आम्हाला समजून चुकलं होतं की उज्ज्वल निकम कितपत फाशीच्या दोरापर्यंत या आरोपींना पोहोचवतील. तर उज्ज्वल निकमबद्दल अनेक लोक अनेक केसेसचे उदाहरण देऊन सांगतायत का सुषमाताई अंधारेंनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत की ते कसं काय नेऊ देऊ शकतील, कारण अनेक केसेसमध्ये आता 26/11च्या हल्ल्यामध्ये कसाबला फाशी ही होणारच होती असं अंधारेताईंचं म्हणणं आहे. त्यात कोणी जरी वकील असा, कारण ती केस तेवढी स्ट्रॉंग होती. आणि पण याच्यामध्ये उलगडा भरपूर करायचा आहे की ही केस गुंतागुंतीची आहे, यामध्ये VIPचं इन्व्हॉल्वमेंट आहे, यामध्ये आकांचं इन्व्हॉल्वमेंट आहे. तर आकाचा आका कोण अजून शोध लागलेला नाहीये. आणि म्हणून सुरेश धस किती जरी सांगत असले की आपण आता देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करूया, देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करूया, देवेंद्र फडणवीसांचा आभार मानूया की उज्ज्वल निकमाने नेमणं, पण काल बजरंग सोनवणे सांगितले की मी आभार मानणार नाही, अजून मी आभार मानणार नाही, कारण आम्हाला अजून न्याय मिळालेला नाही आणि न्याय कितपत मिळेल याच्याबद्दल शंका या लोकांच्या मनामध्ये. आणि ज्यावेळेस आता एक लक्षात ठेवा, मस्साजोगच्या ग्रामस्थ ज्या वेळेस आंदोलन करतात, जलसमाधीचं आंदोलन केलं, थोडा न्याय मिळाला. कुटुंबानं धमकी दिली की आता आम्ही टाकीवर चढून आमचं आत्मबलिदान देऊ, त्या दिवशी त्यांना वाल्मिक कराड सापडला. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत दरवेळेस आक्रोश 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 केल्याशिवाय सरकारला होश येत नाही का? मग आता सुद्धा या 2 दिवसाच्या अन्नत्यागाच्या आंदोलनामधून काय फलित झालं?
तर फक्त उज्ज्वल निकमांची एंट्री झाली. आता या पुढचं आंदोलन हे रस्त्यावर राहील असं सांगितलं जातंय. मग रस्त्यावर राहील म्हणजे कोणत्या स्वरूपाचं असेल? आता काल सुरेश धस आणि बजरंग सोनवणे हे यशस्वी झालेले आहेत हे आंदोलन थांबवण्यासाठी, कारण आज संपूर्ण गाव उपाशी राहिलेलं आहे 2 दिवस. कारण अन्न आजपासून तर ते अन्न सुद्धा, पाणी सुद्धा बंद करणार होते. तर ही गोष्ट महाराष्ट्र सरकारसाठी अत्यंत डोकेदुखी झाली असते मित्रांनो. आणि म्हणून काल तातडीनं कदाचित मग देवेंद्र फडणवीसांनी सुरेश धसांना तसा निरोप दिला की तुम्ही जा, कलेक्टरना एसपींना तसा निरोप दिला असेल की तुम्ही त्यांच्या मागण्या लिहून घ्या, लेखी घ्या, आपण त्यावर विचार करू, त्यांना आश्वासन द्या, वचन द्या. हे सगळं देत आहे मित्रांनो. पण या सगळ्या गोष्टीमध्ये एक सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये प्रश्न अजूनही निर्माण होतोय की कृष्णा आंधळे का सापडत नाही? बजरंग सोनवणे असतील, पण बजरंग सोनवणेपेक्षा जास्त आमदार संदीप क्षीरसागर, संदीप क्षीरसागरांनी सांगितलेलं आहे की कृष्णा आंधळे कुठे आहे, तो अजून सापडत कसा नाही, आणि त्याच्या जिवंतपणाबद्दल शंका घेतलेली मित्रांनो. खरंच कृष्णा आंधळे जिवंत आहे? खरंच कृष्णा आंधळे सापडेल? आणि संदीप क्षीरसागरांनी तसंही सांगितलेलं आहे की तो असेल तरच तुम्हाला सापडेल ना, कारण आज एवढी इंटरनेट माध्यम, एवढं गुगल, एवढा IT क्षेत्र, एवढं AI हे सगळं असताना, एवढ्या चौकशा असताना, एवढी पोलीस बळ एवढं असताना जर तुम्ही, कारण कोणीही एक व्यक्ती 24 तासाच्या आत उभं करण्याची ताकद या महाराष्ट्राच्या पोलिसांमध्ये, कुणीही म्हणजे पूर्वी अशी म्हण होती की गडे हुए मुर्दे को भी उखाड सकता है, तर तसं काही हा प्रकार आहे की तुम्हाला कृष्णा आंधळे सापडत नाही म्हणून क्षीरसागरांनी शंका घेतली की कृष्णा आंधळे आहे का, का त्याचा गेम केला आणि त्याचा गेम करूनच मग हे सरेंडर झाले का, मगच त्यांनी स्वतःला स्वाधीन केलं का? कारण एक सबळ पुरावा, कारण या केसमध्ये, संतोष देशमुखच्या केसमध्ये हा एवढा महत्वाचा प्यादा आहे का, का त्यांनीच जास्त हे क्रूर कर्म केलेलं आहे, का त्याच्याजवळ काही पुरावे आहेत, का त्याला गायब करण्यात आलेला आहे, का तो परदेशला आहे, का तो इतर राज्यात आहे, तो कोणत्या देशात आहे, पण तो आहेच का, तो जिवंतच आहे का, ही शंका वारंवार क्षीरसागरांनी उपस्थित केली. आणि त्यावेळेस बरंच खलबत्त, त्यावेळेस बरेचसे चिंतन, त्यावेळेस बरंच आता की म्हणे आता वेग मिळेल, आता उज्ज्वल निकमांची एंट्री झाल्यामुळे तो घाबरेल, त्याच्या संपत्तीवर टाच आणण्याचा प्रयत्न केला, त्याला जेवढ्या काही प्रकरणामध्ये त्याला अडकवण्याचा प्रयत्न, हे सगळं खरं असलं तरी तो अजूनही यांच्या हाती लागत नाही, तो ह्यांना सापडत नाही. याच्या मागे काय गुपित आहे आणि खरंच वाल्मिकरांना माहित आहे का हे कृष्णा आंधळे कुठे आहे? आणि काल जर सुप्रियाताई सुळेंनी वारंवार नीतिमत्ता नीतिमत्ता, आता काही लोक म्हणले अहो नीतिमत्ताचा गुऱ्हाळ किती दिवस तुम्ही चालवणार?
शरद पवार साहेबांनी सुद्धा सांगितले की ज्यांच्याकडे नीतिमत्ता हा शब्द त्यांच्या डिक्शनरीत नाहीये, तिथं तुम्ही काय शोधायला जाताय? जिथं नीतिमत्तेचा कधी संबंध त्यांच्या आयुष्यात आलेला नाही, त्यांच्याकडून तुम्ही नीतिमत्तेची काय अपेक्षा करताय? आणि त्यामुळं आता हे एवढा आक्रोश होऊन सुद्धा, आणि शरद पवार साहेबांनी तर स्पष्ट सांगितलं मित्रांनो की जर थोडासा एखादा कोणाला जर स्वाभिमान असेल तर त्या माणसाने एका क्षणाचा विलंब न करता पदातून मुक्त झाला असतं, सांगितलं असतं की ज्यावेळेस मी निर्दोष होईल त्यावेळेस मी पुन्हा पद स्वीकारतो. पण त्यांनी सांगितलं की इथं नीतिमत्ता यांच्या डिक्शनरीतच नाहीये. त्यामुळे किती जरी यांना उदाहरणं देऊन समजून सांगितलं, स्वतः अजित दादांनी सुद्धा समजून सांगितलं की मी सुद्धा नीतिमत्तेच्या पारकाम पुढे करून मी सुद्धा राजीनामा दिला होता ज्यावेळेस त्यांच्यावर आरोप केले होते भाजपनं, 71,000 कोटी रुपयाचे आरोप झाले, व्यथित झाले अजितदादा, त्यांनी ताबडतोब राजीनामा देऊन टाकला. म्हणजे असे प्रकार नीतिमत्तेचे उदाहरण देऊन आता सुप्रियाताई सुद्धा थकलेले. आता हे त्यामुळे आता धनंजय मुंडेंचा राजीनामा हा विषय आता बारगळलेला आहे. आता तो राजीनामा होईल कारण त्यांचं नाव अजून कुठंच समोर आले नाही. आणि अजितदादाचं एकच धोरण चालू आहे की जोपर्यंत त्यांचा दोषारोप लागत नाही, ज्यांचं कुठेतरी नाव इन्व्हॉल्वमेंट येत नाही, कुठेतरी सबळ पुरावा सापडत नाही, तोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं आतापर्यंतच्या या संपूर्ण तपासामध्ये उत्पन्न झाले. पण आता प्रश्न असा झालेला आहे की एका पदावर असताना त्यांचा कार्यकर्ता हा इतका सेफ आहे की तो अलगद सहज बाहेर निघेल का, ही शंका महाराष्ट्राच्या मनामध्ये येते आहे. आणि त्यामुळेच उज्ज्वल निकमावर शंका घ्यायला येत लोक की ते भाजपचे उमेदवार होते, ते भाजपचे प्रवक्ता आहेत, मुख्यमंत्री भाजपचे आहेत, धनंजय मुंडे भाजपला फेवरेबल आहेत आणि धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांचे मित्र आहेत, अजितदादांचे जवळचे आहेत. त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडेंना सेफ होण्यासाठी काही नवीन युक्ती काढून पुन्हा एक चौकशीचा फार्स लावून पुन्हा हे वेळ वेळ काढूपणा करून कुठंतरी उज्ज्वल निकमांना आता ही फार मोठ्या सत्व परीक्षेला सामोरं जावं लागणार मित्रांनो. याच्यात जर ते वाल्मिक कराडांना दोषारोप देऊ शकले, याच्यात जर खरा कृष्णा आंधळे सापडू शकला, याच्यात जर काही ठोस निर्णयापर्यंत की या या लोकांनी या अशा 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 हत्या याचे जोपर्यंत आरोपपत्र दाखल होत नाही, त्यातल्या बाबी समोर येत नाहीत, तोपर्यंत या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये ही शंका राहणार आहे की उज्ज्वल निकम कितपत न्याय देतील. आता काल बजरंग सोनवणे आणि सुरेश धस ज्यावेळेस या अन्नत्याग आंदोलनामध्ये धनंजय देशमुखला ते लेकरू वैभवी देशमुख त्या बिचारीचा पेपर द्यायला ती जाती, परीक्षा देते, तरी पण तिनं अन्नत्याग केला, तरी पण तिनं ह्या आंदोलनात सहभाग घेतला. त्या लेकराकडे बघून सुप्रियाताई सुळेंनी फोन लावला धनंजय देशमुखांना की धनंजय देशमुख, आम्ही सर्व तुमचे, तुम्ही तसं अन्नत्याग करू नका. अख्खं गाव जर अन्नत्याग करायला लागलं तर याचे तुमच्या प्रकृतीवर परिणाम होईल, कारण तुम्ही आता तुमचा आधार आधार आहे त्या कुटुंबाला आणि त्यामुळं अख्खं गाव एका व्यक्तीसाठी अन्नत्याग करत आहे. त्या गावात चूल पेटली नाही असे काही लोक सांगतायत. तर एवढी ही जी परिस्थिती आहे ही नक्कीच कुठेतरी सरकारची अजून डोकेदुखी वाढती का काय, म्हणून काल सुरेश धस आणि बजरंग सोनवणेंना त्या ठिकाणी पाठवून हे ताबडतोब ते आंदोलन थांबवण्याचं काल जो घाट या महाराष्ट्राच्या सरकारनं घातला तो कुठेतरी यशस्वी झालाय. पण आता प्रश्न पुन्हा अनुत्तरित आहेत की पुन्हा ते 7 प्रश्न, आता राहिलेले 7 प्रश्नांचं काय? आणि ज्या वाल्मिक कराडांना ज्यांनी गाडीमध्ये बसून आणून सोडलं त्या व्यक्तीचं हे नाटकीय स्टेटमेंट की मी चाललो होतो तिथं मला अण्णा टू व्हीलरवर दिसले, मग मी त्यांना <clears throat> माझ्या मी विचारलं कुठं चाललात अण्णा, मग त्यांनी म्हणले मी मॉर्निंग वॉक, मग त्यांना गाडीत बसवलं, मग मी त्यांना म्हणलं कुठं सोड, मला इथं सोड म्हणले. एवढी सुंदर फिल्मी स्टोरी बनवली आणि त्याने त्याचं समर्थन केलं की ज्यांनी त्यांना गाडीत आणून सोडलं, ज्यांनी त्यांना ह्या चादरी पुरवल्या, ज्यांनी त्यांना ह्या सगळ्या सुखसोयी या जेलमध्ये नेऊन देण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी त्यांना आता हे जोपर्यंत फरार होते तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीचं त्यांची बडजास ठेवणे, ते कुठं होते हे सगळं आतापर्यंत सगळं बाहेर आलेलं आहे. पण दुसरी गोष्ट, कोणत्या हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट होते. तिसरी गोष्ट, आता वाल्मिक कराड यांचा कितपत यात इन्व्हॉल्वमेंट आहे अजूनही तेवढं म्हणावं असा ठोस पुरावा हाती लागलाय का नाही याबद्दल शंका आहे. त्यामुळं हे सगळ्या गुंतागुंतीच्या केसमध्ये उज्ज्वल निकम कसा कस लावतील, कसा शोध घेतील यावर महाराष्ट्राचं लक्ष राहणार आहे मित्रांनो. आणि त्यामुळं आता फडणवीसांनी त्यांची एक मागणी मान्य केलेली, पण बाकी 7 मागण्यांचं काय की ज्यांनी त्यांना मदत केली, ज्यांनी सुदर्शन घुले असतील, ज्यांनी इतरांना त्यांनी आर्थिक मदत करणारे ते कोण डॉक्टर की जे आता मुकदम म्हणून काम करतात ते डॉक्टर ह्याच्यात अजून कसे आरोपी म्हणून दाखल केलेले नाहीत. वारंवार सुरेश धस सांगतात की ज्यामध्ये पोलीस खात्यातले 2 अधिकारी की ज्यांनी या सर्व प्रकरणात त्यांना मदत केली त्यांच्यावर कधी आरोपपत्र दाखल होणार आणि यामधून हा गुंता कसा सोडवणार आणि वाशी, धाराशिव जिल्ह्यातल्या वाशीचा याचा कसा इन्व्हॉल्वमेंट आला आणि वाशीमधून हे पळत असणारे सीसीटीव्ही फुटेज आपल्याला सापडले. आणि मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीनुसार वाशीचं कनेक्शन काय, खरंच 6 तारीख ते 11 तारीख या दरम्यान काय तपास झाला याच्याबद्दल अजून शंका आहे का? पाटील नावाच्या PSIला सर्व गोष्टी माहीत होत्या, त्यांनाच संतोष देशमुखचा मृतदेह या ठिकाणी पडल्याची कल्पना कशी आली? या सगळ्या गोष्टी ह्या गुंतागुंतीच्या निर्माण व्हायला लागल्या. त्यामुळे आता हे कितपत आता ह्या मस्साजोगच्या ग्रामस्थांनी जरी हे आंदोलन लावून धरलं असलं जरी याकडून, पण वारंवार यावरचा फोकस हलवण्याचं काम या सरकारच्या वतीने करण्यात आलंय. आणि त्यामुळे आता कुठेतरी हे सगळे पुरावे आणि गोळा करून उज्ज्वल निकमांना 6 तारीख ते 11 तारीख याकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. याकडे जास्त लक्ष द्यावं लागणार की यात काय काय घोळ झाला, कारण हे तिथली स्थानिक पोलिसांनी तिथला तपास केला होता. त्यामुळं आता उज्ज्वल निकमांची ही जी मी जे म्हणतो की सत्व परीक्षा आहे, जर याच्यात त्यांनी आरोपींना फासापर्यंत चढवण्यामध्ये उज्ज्वल निकम यशस्वी झाले तर उज्ज्वल निकमांबद्दल कोणतीही शंका हा महाराष्ट्र यापुढे आयुष्यात घेणार नाही. आणि जर मी जर तर बोलतो मित्रांनो, जर यात आरोपी कुठंतरी सेफ झाले, यात जर आरोपींना जामीन मिळाला आणि हे जर केस बस्त्यात गेली आणि जर ह्यात कृष्णा आंधळे सापडलाच नाही तर काय करायचं? तर यांच्या विश्वासार्हतेला कुठेतरी तडा जाऊ शकतो, शासनाच्या विश्वासार्हतेला तडा जाऊ शकतो आणि हे गृह खात्याचं फेल्युअर अख्ख्या देशापुढे एक उदाहरण म्हणून येऊ शकतं. त्यामुळे खरी परीक्षा, मी जे वारंवार बोलतो की देवेंद्र फडणवीसांची ही परीक्षा आहे. आणि ज्यावेळेस उज्ज्वल निकमांनी सांगितले की आता मी याच्यात इन्व्हॉल्वमेंट होणार नाही, पण ज्यावेळेस त्यांना मस्साजोगच्या ग्रामस्थांचं अन्नत्याग ते पाहू शकले नाही की त्यांना अत्यंत क्लेश झाला, म्हणून त्यांनी स्वतःहून सांगितलं की मी आता ही केस हातामध्ये घेतो. उज्ज्वल निकमांनी जर ही अगोदरच केस हातामध्ये घेतली असती तर आतापर्यंत याच्यातून बरचसं प्रगती झाली असती. पण आता मित्रांनो पुढे वेळ काढू पण आहे. आता मकोकामध्ये काहीतरी 6 महिन्यापर्यंत तुम्हाला दोषारोप दाखल करू शकता, अशी काही कायदेशीर तरतुदी आहेत. आणि आता याचा खीस आता इथून पडत जाणार आणि खऱ्या अर्थानं उज्ज्वल निकम आता यामध्ये जातीनं लक्ष घालून, आणि ही मी पुन्हा पुन्हा प्रतिष्ठेची गोष्ट मी करतोय, पुन्हा पुन्हा सगळ्यांच्या नीतिमत्तेच्या मी गोष्टी करतोय, पुन्हा पुन्हा आता जे महायुतीचं सरकारची बदनामी ह्या प्रकरणामध्ये होत आहे, ज्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे काल सुप्रियाताई सुळेनं सांगितले की तुम्ही फडणवीस साहेब OSDना एक निर्णय घेता की मी कोणताही दलाल OSD, दलाल PA हतवून घेणार नाही आणि कोणी किती जरी शिफारस केली तर मी त्यांची नियुक्ती करणार नाही. अशा पीएनची, अशा दलाल पीएनची यादीच राऊतांनी दिलेली आहे, संजय राऊतांनी. आणि त्यामुळे असे फिक्सिंग PA, fixing OSD आता मला सांगा, तुमचे अमोल मिटकरी हे तर जाहीरपणे सांगतात की मला या या मंत्र्यांनी काही योजनेमध्ये 5-5 लाख रुपये त्यांच्या ओएसडींनी कमी लाच मागितली. ही गंभीर बाब आहे. जर आमदारांनाच या लाचेला सामोरं जात असेल, जर आमदारांनाच हे ओएसडी पैसे मागण्याचं धाडस करत असतील, तर हे भ्रष्टाचार किती नरड्यापर्यंत आलाय ही गोष्ट काल सुप्रियाताई सुळेने सांगितलेली. तुम्ही ओएसडी ना एक न्याय लावता की आरोपी चालणार नाही, असा कुठलाही आरोप असलेला कोणताही फिक्सर ओएसडी चालणार नाही, मग तुम्हाला आरोपी मंत्री चालतो का? मग मंत्र्यांना एक न्याय, पीएंना एक न्याय कशामुळं? जर तुम्हाला ओएसडी चालत नाही डाग असलेला, तर अख्ख्या डागाने न्हावून निघालेले मंत्री तुम्हाला कसे चालतात? हा प्रश्न सुप्रियाताई सुळेंनी काल उपस्थित केलेला आहे मित्रांनो. आणि हा प्रश्न वाजवी आहे. अंधारेंनी काही प्रश्न आमच्या उज्ज्वल निकमांसमोर उभे केलेले आहेत, त्यांच्या सुद्धा 4 प्रश्नांची उत्तर उज्ज्वल निकमांना द्यावे लागले. पण उज्ज्वल निकमांनी सांगितले की या गोष्टीकडे मी दुर्लक्ष करतो, कारण मला माझं ध्येय, मी वकिली पेशात मी कोणताही पक्षभेद नाही, मी त्या ठिकाणी पूर्ण त्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करेन अशी ग्वाही उज्ज्वल निकमांनी दिलेली आहे. म्हणून मी बोलतोय की उज्ज्वल निकमांची ही खरी सत्वपरीक्षा, खरी सत्वपरीक्षा. आता महाराष्ट्रातली जनता हे डोळ्यात तेल घालून या गोष्टीकडे पाहते आहे. मित्रांनो, अनेकांनी आम्हाला फोन करून सांगितले की म्हणजे आता हे किती दिवस तुम्ही हे तेच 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 गुऱ्हाळ लावणार, किती दिवस तुम्ही तेच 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 करत बसणार. पण मित्रांनो, खरं सांगू, कुठेतरी संतोष देशमुखची ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या झाली म्हणून हे प्रकरण आमच्या बऱ्याच पत्रकार मित्रांनी हे लावून धरलेलं आहे. यामध्ये अजूनही त्याला त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही याची कुठेतरी खंत या सर्व पत्रकार बंधूंना, सर्व युट्यूबर्सना जे संतोष देशमुखला हत्येच्या बाबतीत समर्थन या देशमुख परिवाराचं करतायत, कारण याच्यामध्ये कोणाचाही काही वैयक्तिक द्वेष असण्याचा संबंध येत नाही, याच्या कोणा कुठल्या जातीचा संबंध नाही, याच्यामध्ये कोणत्या धर्माचा प्रश्न नाही, कोणत्या पक्षाचा संदर्भ नाही. यामध्ये एकच आहे, ही जी ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे ही हत्येचं समर्थन कोणी करत नाही आणि म्हणून त्याच्याविषयी हा आवाज जिवंत ठेवणे, आवाज तेवत ठेवणे, ही केस संतोष गेला, संतोष मेला, पण केस नाही मेली पाहिजे, हे धोरण या सर्व पत्रकारांचं आहे. म्हणून हे वारंवार आज सर्व चॅनल्स जे आज कव्हरेज देत आहेत, हे ह्याला न्याय मिळाला पाहिजे हे वारंवार सगळ्यांना वाटतं, सरकारला वाटत असेल म्हणून सरकार एक एक पावलं आता उचलते आहे. आता बघूया मित्रांनो की कितपत यामध्ये आता नवीन आलेले SP सक्रिय होतात, कलेक्टर कितपत सक्रिय होतात. आता बऱ्याच लोकांनी सांगितले की अजून बरेच काही मोठे मोठे अधिकारी त्या गावाकडे फिरकले सुद्धा नाहीत. कित्येक अधिकारी बीड लातूरला राहून बीडचा कारभार बघतात, याची चौकशी झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या जरी गोष्टी आहेत त्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो. आणि यामधून अजूनही महाराष्ट्राच्या 14 करोड जनतेच्या मनामध्ये एक शंका निर्माण होती आहे की उज्ज्वल निकम कितपत न्याय देते. म्हणून उज्ज्वल निकमांना असं काहीतरी पहिलाच ठोस पुरावा सादर करून एक विश्वास संपादन करायला, मी जे सत्य परीक्षा बोलतोय की उज्ज्वल निकमांची मी जे सत्व परीक्षा बोलतोय त्याला कारणच हे आहे, ही खरी परीक्षा आहे उज्ज्वल निकमांची. कारण एकीकडं ते भाजपचे उमेदवार आणि एकीकडं त्यांचा मुलगा धनंजय मुंडेंचा वकील, आणि यामध्ये आता आपला वकिली धर्म ते कितपत त्या धर्माला न्याय देतात हे पाहावं लागेल. आता यापुढील नवीन घटना अजून काय घडतात त्या महत्वाच्या आहेत. आता हे आंदोलन पुढे कोणत्या दिशेला जातं? आणि सुरेश धस यांनी सुद्धा काल मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलेलं आहे की ज्यामध्ये त्यांनी महादेव मुंडेच्या तर प्रकरणात त्यांनी डायरेक्ट सांगितले की आकाचंच नाव घेतले की ह्याच्यामध्ये आकाच इन्व्हॉल्व आहे. आता हा आका या केस नाही त्या केसमध्ये कुठेतरी सापडेल का? आणि खरं तर महादेव मुंडेची केस उज्ज्वल निकमांकडे द्यायला काय हरकत आहे? कारण ह्या कुठेतरी सर्वातला आरोपी एकच प्रकारचे आहेत असं एक भावना सर्व बीड जिल्ह्यातल्या लोकांची आहे, महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. तर आता महादेव मुंडेला न्याय मिळेल का, संतोष देशमुखला न्याय मिळेल का, हे पाहणं अत्यंत गरज आहे. आणि मी जे पुन्हा पुन्हा वारंवार बोलतोय की ही सत्व परीक्षा जर कोणाची असेल तर ती उज्ज्वल निकमांची आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, उज्ज्वल निकम न्याय देतील का? उज्ज्वल निकम यात यशस्वी होतील का? आपलं काय मत आहे जरूर कमेंट्समध्ये लिहा. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.